गुगलच्या एका चुकीमुळे एका पोलीस अधिकाऱ्याचे जी बदनामी झाली, त्याला ज्या पद्धतीनं नग्न केलं, ज्या पद्धतीनं गुगलनी मोठी चूक केली, एका पोलीस अधिकाऱ्याचं हसू झालं, आयुष्य उद्ध्वस्त होण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि सगळ्यात महत्वाचं, न्यायालयाने सुद्धा त्या पोलीस अधिकाऱ्याला वेड्यात काढलं. ही घटना कुठली आहे मित्रांनो? ही घटना काय आहे? पोलीस अधिकारा इतक्या नग्न अवस्थेतली त्याची जी वाच्यता आहे जगासमोर गुगलनं का आणली? म्हणजे त्याला त्याच्या ज्या जगण्याच्या रेषा आहेत ह्या माहित नव्हत्या का? या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. सर्वप्रथम मी सर्वांचं Santosh Shinde स्वागत करतो. एक मजेदार पोलीस अधिकाऱ्याची गुगलनं कशी भंबेरी उडवली आणि त्याच्यामध्ये त्याची इज्जत कशी जगासमोर आली, या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करायची. सर्वप्रथम सर्वांना विनंती, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं, नवीन असाल तर हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक पोलीस अधिकारी आपल्या घराच्या आवारामध्ये अर्धनग्न नग्न अवस्थेमध्ये बसलेला होता, कारण तो त्याच्या घराच्या चार भिंतीच्या आतमध्ये तो होता, अर्थात त्याला कंपाऊंड म्हणूया. परंतु गुगलच्या माध्यमातून त्याचा फोटो हा अपलोड झाला. गुगल स्ट्रीट कारच्या माध्यमातून त्याचा तो फोटो काढून अपलोड झाला आणि त्याची त्याच्यामध्ये इतकी बदनामी झाली, लोक त्याला सहजी कुठं फिरत असताना किंवा ऑफिसमध्ये किंवा सगळीकडे हसायची. बदनामी सहन झाली नाही. या पोलीस अधिकाऱ्यांनी गुगलच्या विरोधात न्यायालयामध्ये धाव घेतली. सुरुवातीला न्यायालयाने हा माणूसच वेडा आहे, नग्न अवस्थेत कुठे बसतात का, हे काय बसण्याची पद्धती आहे का, असं समजून खालच्या कोर्टाने ती याचिका त्याची फेटाळली. गांभीर्य समजून आलं नाही, परंतु तो पोलीस अधिकारी थांबला नाही. त्यांनी वरिष्ठ कोर्टाकडे त्या ठिकाणी परत मला न्याय मिळाला पाहिजे आणि गुगलला अक्कल घडली पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केला. मित्रांनो, ही घटना आहे अर्जेंटिनियातली. अर्जेंटिनियामध्ये एक पोलीस अधिकारी त्याचं गावामध्ये एक छानसं घर बांधलेलं होतं आणि गुगलनी म्हणजे स्ट्रीट कारच्या माध्यमातून त्याचा जो फोटो काढला होता, पहिल्या न्यायालयामध्ये त्यांनी सांगितलं की त्या घराची कंपाऊंड वॉल जास्त उंच नव्हती म्हणून आम्ही सहज फोटो त्याचा पूर्ण त्या अवस्थेतला काढला गेला आणि आमच्याकडून अपलोड झाला. आणि त्याच अधिकाऱ्याला दोषी ठरवून त्या ठिकाणी गुगल ती केस त्यावेळेस जिंकली. परंतु यांनी ज्यावेळेस वरिष्ठ न्यायालयाकडे गेला त्यांनी सांगितलं की माझ्या घराच्या ज्या कंपाऊंड वॉलच्या भिंती आहेत त्या सुद्धा उंच आहेत आणि माझी एक स्वतःची प्रायव्हसी आहे, मी माझ्या घरामध्ये किंवा घराच्या प्रांगणामध्ये कसाही राहील, कसाही वागेल, याच्यावर तुम्ही बंधनं आणणारी कोण? माननीय न्यायालयाच्या ही गोष्ट लक्षात आली की हा जरी पोलीस अधिकारी असला तरी तो सुद्धा एक व्यक्ती आहे आणि एक एका व्यक्तीनं कसं राहायचं, कसं वागायचं, त्याच्या त्याच्या खाजगी जागेमध्ये तो कुठेही कसाही बसेल, त्याच्यामुळं बाहेरच्या सार्वजनिक गोष्टीला कुठलाही बाधा आणण्याचा प्रयत्न त्या व्यक्तीचा नव्हता आणि तसं निदर्शनास ही माननीय न्यायालयाच्या आलं. कारण तो ज्या अवस्थेमध्ये त्याच्या घरामध्ये किंवा अर्थात मी घर रस्त्यापासून त्याची कंपाऊंड वॉल आणि आतमधला त्याचा जो परिसर आहे हे म्हणजे त्याचं घर, तो त्याच्या आवारामध्ये तो ज्या अवस्थेमध्ये बसला असेल, गुगलचा काय संबंध आहे की स्ट्रीट व्ह्यू कारच्या माध्यमातून त्यांनी जो फोटो काढला आणि काढला ते काढला, परत तो गुगलच्या माध्यमातून अपलोड झाला, तो जगभर एकदा गुगलकडे जो मटेरियल पोचलं जातं ते जर कुणीही सर्च केलं, पोलीस अधिकारी न्यूड फोटोमध्ये तो पहिल्यांदा दिसणार आहे. या सगळ्याची बदनामी त्या व्यक्तीची झाली. गुगलने त्यांची चूक मान्य केली नाही, त्या अधिकाऱ्यालाच दोषी ठरवण्याचा प्रयत्न केला. न्यायालय म्हणलं की त्याच्या घरात तो काहीही करेल, कपडे घालील किंवा न घालील, कसा राहायचा आहे तो त्याचा वैयक्तिक अधिकार आहे, परंतु आत्ताचं आलेलं ए आय किंवा सध्याची असणारी प्रायव्हसी ही आता क्षणात जगभर पोचली जाते, बदनामी केली जाते, चुकीचं त्या ठिकाणी घडतंय, चुकीचं घडवलं जातंय. या सगळ्या गोष्टीबाबत न्यायालयाने गुगलला प्रचंड सुनावलं आणि सुमारे दहा लाख आणि त्याच्यावर गुगलवर दंड केला. साधारणतः अंदाजे अकरा लाख रुपये गुगलवर दंड करून ती नुकसान भरपाई या पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिली गेली. साधारणतः तिकडचे काहीतरी बारा हजार वगैरे डॉलर जे काही असतील तेवढी शिक्षा गुगलला करण्यात आली. मजेशीर गोष्ट अशी आहे की प्रत्येक जण आज सोशल मीडियाच्या माध्यमातून सार्वजनिक आयुष्यात जगतोय. मला एवढंच सांगायचंय, ज्या गोष्टी मी एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून ऐकतो किंवा अभ्यास करतो, काही वाचन करतो, मागच्याच काही दिवसामध्ये परदेशामध्ये एका खासदाराने त्यांच्या पार्लमेंटमध्ये महिला खासदाराने तिचे कसे न्यूड फोटो त्या ठिकाणी एका सोशल मीडिया साईटवर पब्लिश केले गेले, कशी तिची बदनामी केली एका परदेशातल्या महिला खासदारानं एआयच्या माध्यमातून तिची कशी बदनामी करण्याचा प्रयत्न केला हे त्या ठिकाणी पार्लमेंटमध्ये त्यांच्या सांगितलं. अर्जेंटिनियाची मी आता ही जी घटना सांगितली ती किंवा अशा असंख्य घटना फेसबुकवरून सुद्धा व्हिडिओ कॉल येतात, तुम्हाला काहीतरी अश्लील दाखवलं जातं आणि मग तुम्हाला त्याची भुरळ पाडली जाते आणि तुमचे पण न्यूड व्हिडिओ नंतर काढले जातात आणि त्या सगळ्या लोकांना नंतर ब्लॅकमेल केलं जातं. आज एआयच्या माध्यमातून चांगला माणूस सुद्धा वाईट दाखवला जातो. आज फोटो बदलले जात आहेत. तुमच्या मोबाईलमध्ये असणारं ट्रू कॉलर तुमच्या मोबाईलमधली सगळी माहिती, डेटा इतरांना देऊ शकतं. ट्रू कॉलरने तुमच्या मोबाईलवर प्रचंड कंट्रोल केलेला आहे. जर अननोन माणसाचं नाव तुम्हाला जर कळत असेल तर तुमचं सुद्धा नाव दुसऱ्याला कळतच की, आणि तेच ऍप तुमच्या मोबाईलमध्ये पोलीस अधिकारी कसे दक्षतेने काम करतात तसं ते तुमच्या मोबाईलवर सुद्धा नजर ठेवून असतं. म्हणजे तुम्ही कुणाच्या तरी निगराणी खाली आहात, इतकी भयानक अवस्था तुमची आमची करून टाकली. काही जण तर त्या ट्रू कॉलरला पैसे देऊन त्या ठिकाणी ठेवा माझ्यावर लक्ष, अर्थात आपण पेड त्या ठिकाणी ऍप घेतो. या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईने विचार केला तर आज ऑनलाईन फ्रॉड असेल, सायबर क्राईम असेल, इंटरनॅशनल गेमिंग असेल, तो स्कॅम असेल, ऑनलाईन फ्रॉड असेल, अचानक तुमच्या अकाउंटमधले पैसे गायब होणं असेल किंवा या पोलीस अधिकाऱ्याची स्वतःच्या घरातली प्रायव्हसी उद्ध्वस्त झालेली असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला जबाबदारीनं जगायला सांगतायत.
आज गुगलच्या माध्यमातून तुम्ही कुठं आहात, कुठं जाताय, काय करता आहात, कुठल्या स्पॉटला आहात, सगळं ट्रॅक होतं. म्हणजे तुम्ही आज एकटे कुठंच राहिलेले नाही. जरी तुम्ही एकटं फिरत असलाल तर तुम्ही एकटे नाहीयेत. तुमचा एक मोबाईल तुमच्यावर कमीत कमी वीस पंचवीस पन्नास नजरा आहेत हे वेगळं सांगायची गरज नाही. तुमच्या गुगल क्रोमवर, इंटरनेट एक्सप्लोरवर तुम्ही काय सर्च करता, काय पाहताय, तुम्ही किती वेळा किती काय काय पाहिले, सगळं कळतं. म्हणून सायबर सिक्युरिटी फार महत्वाची आहे. आमच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आहेत, पण ते किती तकलादू आहेत. जे ऍपल वापरतात त्यांना तरी थोडी तरी सिक्युरिटी आहे. इतर तुमच्या माझ्यासारखे सामान्य लोक जे मोबाईल वापरतात, अँड्रॉइड असला तरी एकदम फालतू फोन आहे. आपल्या मोबाईल म्हणजे जसं बँकेवर दरोडा टाकणारी पूर्वी माणसं होती, आता बँकेत प्रत्यक्ष दरोडा टाकायची गरज नाही. ती चोर डायरेक्ट वेबसाईटवर आणि त्यांच्या त्या ह्याच्यावरच हॅकर्स हल्ला करून सगळं साफ करतात. बऱ्याच घटना घडतात. तशीच परिस्थिती आज तुमच्या बँकिंग वर असेल, अर्थात मोबाईलवर असेल, इतर तुमच्या प्रायव्हसीवर असेल, या सगळ्या ह्याच्यावर घात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुमचं फेसबुक असेल सहज हॅक होतं, व्हॉट्सअप सहज हॅक होतं. सोशल मीडियावर तुम्ही दिवस रात्र पडीक असता, तुम्ही सहज सगळ्या गोष्टी सांगून जाता. मला एवढंच म्हणायचंय, काळजी घेतली पाहिजे, सावधान राहिलं पाहिजे आणि जबाबदारीनं वागलं पाहिजे. जी गत त्या पोलीस अधिकाऱ्याची झाली तशी कुणाचीही होऊ नये आणि खास करून आर्थिक नुकसान तर कुणाचं होऊ नये, एवढीच माफक अपेक्षा.